नमस्कार, सत्यशोध न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मिरज तालुक्यातील नरवाड येथील प्रगतशील शेतकरी कलगोंडा सदाशिव पाटील यांच्या उसास आग लागून सुमारे दोन लाख रुपयाचे नुकसान झाले आहे. सदर आग शॉर्ट सर्किटने लागल्याचे प्रगतशील शेतकरी कलगोंडा पाटील यांनी माहिती दिली. ही घटना सोमवारी तीस सप्टेंबर रोजी दुपारी चारच्या दरम्यान घडली. अग्निशामक जवानांना सदर आग विझवण्यासाठी पाचारण करण्यात आले होते. तत्पूर्वी स्थानिक नागरिकांना बोलावून आग आटोक्यात आणण्यात यश मिळवले होते. प्रगतशील शेतकरी कलगोंडा पाटील यांच्या गट नंबर एकशे सत्तेचाळीस क्षेत्रावरील शहाऐंशी झिरो बत्तीस या ऊस जातीच्या ऊसाला आग लागून सुमारे साठ टन ऊसाचे दोन लाख रुपये नुकसान झाले आहे. आगीचा पंचनामा तलाठी किरण कावळे यांनी करून नुकसानीचा अहवाल वरिष्ठांकडे पाठविला आहे. दरम्यान सरपंच मारुती जमादार यांनी घटनास्थळी भेट देऊन नुकसानीची पाहणी केली.